वैभव सूर्यवंशीने फक्त I P एलमध्येच विक्रम केला असं नाही, तर रणजी ट्रॉफीतही त्याने विक्रम केला आहे. अवघे बारा वर्ष दोनशे चौऱ्याऐंशी दिवसाचा असताना त्याने रणजी ट्रॉफीमध्ये पदार्पण केलंय. वैभवने आतापर्यंत आपल्या फलंदाजीत अनेक शानदार खेळी खेळल्या आहेत. डावखुरा फलंदाज आणि स्लो डावखुरा ऑर्थोडॉक्स गोलंदाज वैभवनं वयाच्या अवघ्या बाराव्या वर्षी प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये पदार्पण केलंय. तो रणजी ट्रॉफीमध्ये खेळणाऱ्या सर्वात तरुण खेळाडूपैकी एक बनलाय. I P एलच्या इतिहासातील सर्वात लहान खेळाडू वैभव सूर्यवंशी याची सध्या जोरदार चर्चा आहे. दोन सामन्यांमध्ये आपल्या आक्रमक खेळी आणि जबरदस्त आत्मविश्वासाने वैभवनं सर्वांना इम्प्रेस केलंय. दरम्यान वैभवबद्दल एका सिनियर माजी खेळाडूनं एक मोठं विधान केलंय. मी खूप खेळाडूंना येताना बघितलं, असं विधान भारताचा माजी स्फोटक फलंदाज वीरेंद्र सेहवागने केलंय. त्याच्या या विधानानं सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. एका वृत्तानुसार वीरेंद्र सेहवागनं क्रिकबझवर म्हटलंय की मैदानावर उतरल्यानंतर तुम्ही चांगला खेळ केला तर तुमची स्तुती होईल, पण तुम्ही जर चांगला खेळ खेळला नाही तर तुमच्यावर टीकाही होईल. हे तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे, तरच तुम्ही मैदानात टिकून राहाल. मी अशा अनेक खेळाडूंना पाहिलंय जे एक दोन मॅच खेळले, त्यांनी स्टारडम मिळवलं आणि नंतर ते काही करू शकले नाहीत, कारण त्यांना वाटत होतं की ते स्टार खेळाडू बनलेत. वीरेंद्र सेहवागनं तर वैभव सूर्यवंशी पुढच्या I P एलमध्ये दिसणार नाही असं म्हटलं आहे, त्यामुळे सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. पण सेहवागच्या विधानाचा जरा विचार केला तर हे विधान चुकीचं नसून वैभवला सल्ला देणार आहे. सेहवाग म्हणाला, वैभव सूर्यवंशीने विराट कोहलीकडून शिकायला हवं. त्यानं वीस वर्ष I P L खेळण्याचं ध्येय ठेवलं पाहिजे. वैभवनं एवढ्यावरच समाधानी होऊ नये. I P L खेळून तो कोट्याधीश झाला असा तो विचार करत असेल तर पुढच्या सीझनमध्ये तो दिसणारही नाही, असं सेहवागनं म्हटलंय. वैभव सूर्यवंशीला राजस्थान रॉयलनं एक कोटी दहा लाख रुपयांना खरेदी केलंय. तो सर्वात लहान वयाचा I P L खेळणारा खेळाडू बनलाय. वैभव सूर्यवंशी अवघ्या चौदा वर्षाचा आहे. त्याचा जन्म दोन हजार एकवीस मध्ये झाला. खास बाब म्हणजे जेव्हा दोन हजार आठ मध्ये इंडियन प्रीमियर लीग I P एलची सुरुवात झाली त्यानंतर त्याचा जन्म झालाय. खरं पाहिलं तर वैभव सूर्यवंशी यांनी आश्चर्यकारक कामगिरी केली आहे. वैभव सूर्यवंशीने फक्त I P एलमध्येच विक्रम केला असं नाही, तर रणजी ट्रॉफीतही त्याने विक्रम केला आहे. अवघे बारा वर्ष दोनशे चौऱ्याऐंशी दिवसाचा असताना त्याने रणजी ट्रॉफीमध्ये पदार्पण केलंय. वैभवने आतापर्यंत आपल्या फलंदाजीत अनेक शानदार खेळी खेळल्या आहेत. डावखुरा फलंदाज आणि स्लो डावखुरा ऑर्थोडॉक्स गोलंदाज वैभवनं वयाच्या अवघ्या बाराव्या वर्षी प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये पदार्पण केलंय. तो रणजी ट्रॉफीमध्ये खेळणाऱ्या सर्वात तरुण खेळाडूपैकी एक बनलाय. तथापि रणजीमध्ये सर्वात कमी वयात पदार्पण करण्याचा विक्रम अलीमुद्दीनच्या नावावर आहे. त्यानं बारा वर्षे आणि त्र्याहत्तर दिवसांच्या वयात राजपुताना संघासाठी पदार्पण केलं होतं. वैभव हा बिहारकडून खेळणारा सर्वात तरुण क्रिकेटपटू आहे. दोन हजार चोवीस मध्ये ऑस्ट्रेलियाच्या एकोणावीस वर्षाखालील संघाविरुद्धच्या सामन्यात वैभवला भारतीय संघात स्थान देण्यात आलं. इथं त्यानं फक्त अठ्ठावन्न चेंडूत शतक ठोकून एक नवा विक्रम रचलाय. भारतीय एकोणावीस वर्षाखालील क्रिकेटमधील हे सर्वात जलद शतक होतं. वैभवचा क्रिकेट प्रवास खूप प्रेरणादायी राहिलाय. त्यानं बिहारसाठी विनू मंडक ट्रॉफीमध्ये पाच सामन्यांमध्ये जवळपास चारशे धावा करून आपली फलंदाजी क्षमता दाखवली आहे. यानंतर वैभवला भारताच्या एकोणावीस वर्षाखालील आशिया कप संघाचा सदस्य बनवण्यात आलं, जिथे तो पाच सामन्यांमध्ये एकशे शहात्तर धावा करून भारतासाठी सर्वाधिक धावा करणारा तिसऱ्या क्रमांकाचा फलंदाज ठरला होता. वैभवच्या यशामागे त्याचे वडील संजीव सूर्यवंशी यांचा मोठा वाटा होता. त्यांनी आपल्या मुलाची स्वप्न पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम केले आणि कुटुंबासाठी कठीण आर्थिक परिस्थितीचा सामना करताना अनेक नोकऱ्याही केल्या. त्यांचं समर्पण आणि वैभवची जिद्द यामुळे आज हा तरुण क्रिकेटपटू एका खास स्थानावर आहे.
तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. माहिती आवडल्यास वन इंडिया मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
Subscribe to One India and never miss an update.